गोडे सर, तुम्ही पण राष्ट्रीय पक्षाकडून उमेदवारी मागितली ना?
हा, पुन्हा एकदा बोलू ना.
भूमिका मांडा.
जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी, जय बिरसा. मी राष्ट्रीय नाही तर प्रादेशिक पक्षाकडे तिकीट मागणी केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय पक्ष फक्त भाजप आणि काँग्रेस आहे. खरं तर सगळेजण इच्छुक आहेत. आदिवासी समाजाचं मतदान हे 1 लाखाच्या पेक्षा जास्त आहे. आत्तापर्यंत आदिवासी समाजाला प्रादेशिक पक्ष असेल किंवा राष्ट्रीय पक्ष असेल, आत्तापर्यंत उमेदवारी दिली नाही. 1962पासून या निवडणुका होत आहेत, तब्बल 64 वर्ष होत आहेत. परंतु यावेळेला आदिवासी समाज हा जुन्नर, आंबेगाव, खेड आणि मावळ चारही तालुक्यांमध्ये आहे आणि चारही तालुक्यांमध्ये आत्तापर्यंत जे उमेदवार निवडून आलेले आहेत ते फक्त आणि फक्त आदिवासी समाजाच्या मतांमुळेच निवडून आलेले आहेत, अशी आमची धारणा आहे. मग आम्ही यावेळेला असं ठाम ठरवलेलं आहे सर्व जनतेने आणि अख्खा आदिवासी समाज एक झालेला आहे. आता मागच्या हक्क आणि अधिकार मेळाव्यामध्ये आपल्याला सर्वांना तो दिसला असेल. आम्ही असं ठरवलेलं आहे की आत्तापर्यंत आम्हाला संधी दिली नाही तर जुन्नर तालुक्यामध्ये जो आमचा मोठा भाऊ इतर पक्ष आहेत त्या इतर पक्षातील मोठ्या भावानं किंवा इतर जाती जमातींमधील मोठ्या भावानं आम्हाला आदिवासी व्यक्तीला म्हणजे लहान भावाला यावेळेला संधी दिली गेली पाहिजे. घरामध्ये जर चार भावंड असतील तर चार भावंडांना समान वाटणी दिली जाते, म्हणून लहान भावालाही यावेळेला संधी द्यावी अशी आमची धारणा झालेली आहे. आणि आम्ही 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन कार्यक्रमाला सुद्धा हीच भूमिका सर्व जे भाषण करणारे होते आदिवासी पुढारी किंवा आदिवासी कार्यकर्ते यांनी मांडली. त्याच्यानंतर 1 सप्टेंबरला महादेव कोळी चौथरा त्या कार्यक्रमालाही मांडली आणि त्यानंतर आम्ही जो आदिवासी हक्क अधिकार मेळावा घेतला त्यामध्येही मी स्वतः, देवरामजी लांडे साहेब असतील किंवा अनेक मारुती वायाळ साहेब असतील, या सगळ्यांनी हीच भूमिका मांडलेली आहे. सगळा समाज एकवटलेला आहे. ही गोष्ट आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कानावरती बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक आदरणीय सतीशदादा पेंदामांच्या माध्यमातून घातलेली आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आदिवासी समाजाकडं खूप चांगल्या दृष्टीनं बघतात आणि ते आताही जुन्नर तालुक्याकडं खूप चांगल्या दृष्टीनं बघत आहेत. एकंदरीत जुन्नर तालुक्यामध्ये जे मतदान आहे त्या मतदानाची आकडेवारी बघता आणि जर आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट या पक्षानं तिकीट दिलं तर 100 नाही तर 101%, 100% यावेळेला आदिवासी व्यक्ती हा आमदार होऊ शकतो. त्यामध्ये कुणी असेल तो, कुणालाही साहेबांनी तिकीट द्यावं, आमचं दुमत नाही, परंतु सतसत विवेकबुद्धी सगळ्यांनी ठेवून मी कशासाठी उभा राहतोय, माझ्याकडे काय अजेंडा आहे, माझ्याकडे दूरदृष्टी काय आहे, मी किती कॅपेबल आहे, मी विधानसभेमध्ये हे प्रश्न मांडू शकतो का, मी समाजाचे प्रश्न सोडवू शकतो का, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्या प्रत्येक व्यक्तीनं, आदिवासी समाजाच्या जे इथं बसलेले उमेदवार त्या प्रत्येक व्यक्तीनं तिकीट मागावं. आणि समजा उद्या जर मी तिकीट आणलं तर सगळ्यांनी मला साथ द्यावी, सगळ्या समाजानं मला साथ द्यावी. उद्या देवरामजी शेठ लांडे साहेबांनी तिकीट आणलं तर त्यांनाही सगळ्या समाजाने साथ द्यावी. मी स्वतः देवरामजी शेठ लांडे साहेबांनी तिकीट आणलं तर स्वतः प्रचारामध्ये आहे. परंतु आता या बाकीच्यांची नावं घेत नाही, कारण यांनी पक्षाकडे मागणी केलेली नाही. मी आणि आदरणीय देवरामजी शेठ लांडे साहेब यांनी पक्षाकडे मागणी केली आहे. आणि माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, जर या प्रादेशिक पक्षानं किंवा शरदचंद्रजी पवार गट या पक्षानं आपल्याला तिकीट दिलं नाही तर मात्र समाजाची पुन्हा एक बैठक घेऊ आपण. त्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांना विचारू आणि त्यानंतर आपण एक मुख्य चेहरा एकच द्यायचा आणि त्या चेहऱ्याला निवडून आणायचं. आणि जर आपल्याला इथं तिकीट दिलं नाही तर आदरणीय या परिषदेचे अध्यक्ष मारुती वाया साहेबांनी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते यावेळेला 100% घडणार आहे, हे नक्की आहे. जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.
धोडे सर, जर तुम्हाला तिकीट नाकारलं पक्षानं, वैयक्तिक तुमच्याबद्दल बोलतोय हा, तर त्यानंतर तुम्ही आग्रही राहणार का तिकिटाचं, म्हणजे उभं राहण्यासाठी?
हा हा मला जर तिकीट नाकारलं तर मी अपक्ष उभा राहणार नाही. मला कुणी येऊन म्हटलं तुम्हाला बाबा अपक्ष उभा राहण्यासाठी मी मदत करतो तर मी त्यांना नमस्कार करील. मी अपक्ष उभा राहायला तयार नाही. जर
पक्ष उमेदवाराचा प्रचार करणार का?
हा मी अपक्ष उमेदवार समाजाने एक उमेदवार दिला तर त्याचा 100% प्रचार करेल, पण समाजाने जर 2, 3, 4 उमेदवार दिले तर मी प्रचारही करणार नाही, मी माझ्या घरात बसून राहील.
पक्ष उमेदवाराचा
साहेब,
पण हां बोला.
तुम्ही आता आदिवासींच्या विकासासाठी झटणार आहे, तर तुम्ही आता एक सरकारी नोकरीला आहे, बरोबर आहे?
बरोबर. हां
तुम्ही त्याचा राजीनामा दिलाय.
हा मी सरकारी नोकरीला नाही, मी निम सरकारी नोकरीला आहे. मी आता सध्या जी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी जी आहे त्या पतसंस्थेचा संचालक म्हणून काम करत आहे. आमच्या एकूण 84 शाखा आहेत. आम्हाला SS कोडनुसार निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार आहे. मी राजकारणासाठी याच्यामध्ये आलेलो नाही. माझ्या समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या मी तालुका स्तरावर बघत आहे, जिल्हा स्तरावर बघत आहे, राज्य स्तरावर बघत आहे. समाजाच्या समस्या ह्या कोर्टामध्ये मांडण्याचं काम मी स्वतः केलेलं आहे, मंत्रालयामध्ये मांडण्याचं काम स्वतः केलेलं आहे. फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट जो आदिवासी समाजाला देशोधडीला लावणारा कायदा आहे, या कायद्यासाठी आम्ही वर्गणी काढून दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका आम्ही दाखल केलेली आहे. कारण माझा समाज वाचला पाहिजे, माझ्या समाजाला सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. म्हणून मी राजकारणासाठी नाही तर समाजकारणासाठी आलेलो आहे. भले हे 5 वर्ष जर मला पवार साहेबांनी संधी दिली तर 100% समाजाचं नाव, या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव, पवार साहेबांचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही, पक्ष मोठा केल्याशिवाय राहणार नाही, समाज मोठा केल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट अशी की मी राजीनामा दिलाय का, तर मी राजीनामा देणार नाही, कारण मी 5 वर्ष त्या ठिकाणी रजा टाकून मी समाजाचं काम करू शकतो असं आमच्या SS कोडमध्ये आहे. मी 5 वर्षानंतर पूर्ण झाल्यानंतर पुन्हा नोकरीला जाईल. मला पैशाची अपेक्षा नाही, मला समाजाची गरज आहे, म्हणून मी या ठिकाणी उतरलेलो आहे. धन्यवाद.
तुम्ही वारंवार म्हणताय की समाजासाठी उभा राहील, समाजासाठी उभा राहील.
हा, साहेबांचा प्रश्न.
तुमचं विजन काय? एक प्रश्न
हा, माझं विजन असं आहे की जुन्नर तालुक्यामध्ये 1962 पासून ज्या समस्या होत्या त्याच समस्या आहेत. पाणी, आरोग्य, शिक्षण, रोजगार. पाण्याची अवस्था तीच आहे. धरणं मात्र आदिवासी भागामध्ये आहेत, परंतु आम्ही पाण्याकडे बघतोय आणि पाणी आमच्याकडे बघतोय. आता सोपान लांडेंनी सांगितलं धरण उशाला आणि कोरड कशाला. ते पाणी जर माझ्या आदिवासी भागामध्ये पोचलं तर माझा आदिवासी भगिनी, आदिवासी बांधव हा बनकर फाट्यावरती तासन तास उभा राहणार नाही. त्यांची अवहेलना होती त्या ठिकाणी, ती अवहेलना मला थांबवायची आहे. दुसरा मुद्दा असा,
आपण तुम्ही इतके दिवस कुठं होते बुवा? असा काही प्रश्न निर्माण होतो.
हा मला फक्त यांच्या प्रश्नाचं उत्तर दे, माझं बोलणं.
बोलणं होईल.
नाही, ते आधीच सांगितले तुम्ही.
हा, तुमचा प्रश्न बोला.
नाही, माझं म्हणणं होतं क्वालिफिकेशन काय?
हो, आता इतके दिवस तुम्ही कुठं होता बुवा?
माझं क्वालिफिकेशन मी HSC D.Ed, BA B.Ed, MA M.Ed, MPhilला आता ॲपियर आहे आणि लॉ झालेला आहे माझं. तुमचा मुद्दा असा आहे की पाणी आत्तापर्यंत मी कुठं होतो? आत्तापर्यंत अशी परिस्थिती होती की आम्हाला वाटत होतं आमच्या समाजामधील जे नेते लोक आहेत हे लोक समाजाचा विकास करतील. आमच्या समाजामध्ये आमच्या समाजानं जे आमदार निवडून दिलेले आहेत ते आमदार आमच्या समाजाचा विकास करतील. परंतु आम्ही समाजामध्ये फिरत असताना अशा समस्या जाणवल्या की त्या समस्या मात्र यांच्या हातून सुटू शकत नाहीत, कारण यांचं लक्ष आमच्या आदिवासी समाजाकडे नाही. मग आदिवासी समाजाकडं किंवा आता मराठा समाज धरा, त्यांच्यामध्ये सुद्धा वंचित आहेत. SC समाज धरा, त्यांच्यामध्ये सुद्धा सगळ्या लोकांची चांगली परिस्थिती नाही. माळी समाज आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा चांगली सगळ्यांची परिस्थिती नाही. या सगळ्या समाजाला एकत्र घ्यायचं असेल आणि सगळ्यांचा विकास आणि शाश्वत विकास करायचा असेल तर मला असं वाटलं की मी एका संघटनेचा चळवळीचा माणूस म्हणून समाजामध्ये जाऊन राजकारण न करता समाजकारणातून पुढं आलं पाहिजे आणि हे इलेक्शन लढवलं पाहिजे, अशी मागणी मी आणि माझ्या चळवळीनं आणि माझ्या समाजानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे केलेली आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेब 100% कौल देतील अशी मला शाश्वती आहे.
तुम्ही म्हणताय 1962 पासून ना समस्या जसे त्या आहेत.
बरोबर.
काही समस्या सुटल्या नाही का समाजात?
समस्या सुटल्या, परंतु शाश्वत विकास व्हायला पाहिजे. उदाहरणार्थ आत्तापर्यंत जे आमदार झाले, खासदार झाले, यांनी काही जणांनी दत्तक गावं घेतली. ती दत्तक गावं घेतल्यानंतर त्यांचा विकास व्हायला पाहिजे, तो झाला नाही. तांबेगाव दत्तक आहे, विकास झाला नाही. आता उदाहरण आमच्या आजनावळ गाव असेल किंवा तळमची गाव असेल, या गावामध्ये अद्यापही पाण्याची सुविधा नाही. आमचं कोपरे मांडव गाव असेल, त्या ठिकाणी 5 गावांची परिषद झाली. त्या परिषदेमध्ये असं लक्षात आलं की त्या ठिकाणी पिण्याची पाण्याची वणवण आहे. मग हे सोडवायचं असेल तर कोण पाहिजे? ज्या व्यक्तीला त्या समाजाबद्दल किंवा वंचित घटकाबद्दल तळमळ आहे असाच माणूस पाहिजे. कारण आम्ही आत्तापर्यंत जे काम करत आहोत ते वंचित घटक असेल, तो आदिवासी असेल, माळी असेल, SC समाजाचा असेल, मराठा समाजात, ब्राह्मण समाज, कोणताही घटक आमच्याकडे जर आला की बाबा आमची आमची अशी अशी समस्या आहे, ती समस्या आम्ही सोडवल्याशिवाय राहत नाहीत, म्हणून लोक आमच्या जवळ आहेत.
आदिवासी समाजानं ज्या नेत्याला विधानसभेला मतदान केलं किंवा लोकसभेला मतदान केलं, तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारत का नाही?
त्यांना हा प्रश्न विचारलेला आहे. त्यांना विचारल्यानंतर त्यांच्याकडनं असं उत्तर येत आहे की आम्ही प्रयत्न करत आहोत, परंतु आता ही संधी आम्हाला जी आलेली आहे ही संधी का, तर आमचा अख्खा समाज एक झालेला आहे. आमच्या या आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये महादेव कोळी, ठाकर, कातकरी आणि भिल या 4 जमाती आहेत. आत्तापर्यंत इतिहासामध्ये जुन्नर तालुक्याच्या कुणीही चारही जमाती एकत्र केल्या नव्हत्या. या ठिकाणी बिरसा ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली आणि मी स्वतः लीड घेऊन ह्या चारही जमाती एकत्र केल्या. तुम्ही त्या आदिवासी हक्क परिषदेला बघितलेलं आहे. आणि या चारही जमातींचं म्हणणं आहे की सर तुम्ही उभे राहा किंवा आदिवासी समाजाच्या माणसाला तिकीट मिळू द्या, आम्ही एक मुखानं त्या व्यक्तीला मतदान करणार आहोत, असं ठामपणे सांगितलेलं आहे. आणि मी स्वतः त्यांना असा विश्वास दिलेला आहे, मी तुमचा आहे, मी वंचित घटकाचा आहे, ज्यांचा विकास झाला नाही त्या घटकाचा आहे. मला जर संधी दिली तर 100% हा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. वाणी साहेब, 72 ठाकरवाड्यावरती आम्ही फिरलो, कुठेही चांगला रस्ता नाही. आत्तापर्यंत पश्चिम पट्ट्यामध्ये तुम्ही सगळीकडे पाहिलेला रस्ता आहे, पण खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हे कळत नाही. मग हे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्या लक्षात यायला पाहिजे. हे आत्ता ज्या वेळेला गणपतीच्या काळात फिरत होते त्यावेळेला त्यांना माहिती होतं की रस्ते झाले नाहीत, तरी परंतु हे वाट ते वाट ते वाट हे करत फिरत होते. तर माझं एक सांगणं आहे, आम्ही आदिवासी समाज लहान भाऊ आहोत. या लहान भावाला सगळ्यांनी, मराठा समाज असेल, माळी समाज असेल, SC समाज असेल, ब्राह्मण समाज, सगळा समाज आहे, या समाजाने या वेळेला लहान भावाला संधी द्यावी. 5 वर्ष संधी द्या. त्या 5 वर्षामध्ये जर तळागाळातील सर्व समाजाच्या लोकांचा विकास झाला नाही तर आम्हाला बिलकुलही संधी देऊ नका, पण एकदा संधी द्यावी अशी माझी तळमळीने विनंती आहे. अजून कोणाला काय प्रश्न असेल?
खिरेश्वर ते पिंपळगाव हा जो बाह्यवळणाचा रस्ता होतोय, अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता होतोय. उदाजीरावांनी त्यावर प्रश्न आवाज देखील उठवला होता. संपूर्ण रस्ता हा पेसा क्षेत्रातून होतोय, एकाही सरपंचाला विश्वासात न घेता काम चालू आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
यासाठीच हे अशी जी कामं चाललेली आहेत, या कामांसाठी एक त्या भागामध्ये ज्या व्यक्तीला आस्था आहे, आदिवासी समाजामध्ये चांगली कामं झाली पाहिजे असं ज्याला वाटतं त्या व्यक्तीला निवडून दिले पाहिजे आणि त्या व्यक्तीला पवार साहेबांनी तिकडे दिलं पाहिजे.
ओके.
तुम्ही मगाशी जे म्हणाले की बाबा रस्ते झाले नाही, विकास कामं मार्गी लागली नाही, राज्यमार्ग, जिल्हा मार्ग, तालुका मार्ग, ठीक आहे, आमदार खासदार करतील, पण जिल्हा परिषद सदस्यांनी काही कामं नाही केली?
जिल्हा परिषद सदस्यांनी कामं केली, परंतु त्या ठिकाणी माननीय सद्यस्थितीमध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष साहेब आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य आहेत, तेच ते त्याबद्दल तुम्हाला सांगू शकतात.
नाही, तुमच्या नजरेतून काय?
नाही, अध्यक्ष महोदय सांगू शकते.
नाही नाही नाही, तुम्ही मतदार आहात.
माझ्या नजरेतून असं आहे, त्यांनी कामं करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती कामं मला असं वाटतं की योग्य पद्धतीने झाली नसतील म्हणून ते रस्ते उखडले गेले, किंवा त्यांनी ज्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, बांधकाम विभाग असेल, ज्या लोकांना ती कामं दिली त्या लोकांकडून ती कामं झाली नसतील, किंवा यांचं त्या कामाकडे, यांचं म्हणजे अध्यक्ष महोदयांचं मला म्हणायचं नाही, परंतु जे प्रतिनिधी निवडून दिलेले आहेत त्या त्या लोकांचं त्यांच्याकडे लक्ष नसेल. ॲक्च्युली काय आहे, रस्ता होत असताना त्या ठिकाणी जाऊन त्याचं टेंडर बघितलं पाहिजे, ते किती जाडीचा रस्ता आहे, 2 इंच आहे की 4 इंच आहे, ते खोदून बघितलं पाहिजे एका ठिकाणी. जर आपण त्या ठिकाणी गेलोच नाही तर त्या ठिकाणी ते काम उत्कृष्ट दर्जाचं होणार नाही, तर निकृष्ट दर्जाचं होऊ शकतं. हे आपण स्वतः प्रतिनिधींनी जाऊन बघितलं नसल्यामुळे ही परवड आदिवासी समाजाची झालेली आहे. जे आदिवासी.